200.
200 ना?
हा.
थांब जरा, मी आलो.
हा, दे मग.
हा आलो. कुठं हे बघ, हे असं जाऊ दे बाई आते बाई, मी जाते निघून, तुम्ही तुमचं पा, तुम्हीच पैसे दिले.
दे बाई माझा सामान अजून बाजार माझा माझा बाई माझा म्हातारा मारीन ना मला.
मी काही नाही देत, तुम्ही यांच्याकडूनच घ्या.
अरे संचा संचा इकडे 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 कुठे चालला?
काय तो आवले चाललो मी मग कामात मरणाची.
काय काम आहे तुला मरणाची?
आता मग काम तुला सांगत बसू का?
आणि माझं एक काम कर ना मग.
काय नाही करीत मी, तो तू बघ. माया माग काय तेवढंच कामात का
आणि साखर आणि शेंगदाणे आण मला हे.
ह्याची वय
हा आणशील का पण?
आणतो ना.
नाही तर जाशील दारू प्यायला बाबा.
हा कायला दारू तू काम नाही होय करणार मी.
हा करशील का?
म्हातारे असा का इतकं मी हलकट माणूस आहे का तू पैसे खर्चायला तिकडं जाऊन?
नाही का दारू पिशील रब.
हे आता काय करू, तुला सामान आणायचंय का नाही?
आणि मला साखर पत्ती आण बाबा, माझ्या म्हाताऱ्याने तेवढेच पैसे ठेवलेत मला.
साखर पत्ती अजून
हा आणि ते शेंगदाणे 2 किलो, बरं 2 किलो आण.
शेंगदाणे. अरे 2-2 किलो काय तू म्हणशील ते आणतो ना, फक्त तो आशीर्वाद राहून दे माझ्यावर असाच.
हा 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 दारू प्यायला. दारू पिऊ नको बाबा, मला आण सामान, 6 महिना आण मला.
आता अरे बंद केली मी दारू. हा दारू बंद केली.
केली का?
हो येऊ का?
बरोबर. हा हा लगेच ये.
आलो लगेच. बायकोकडे चाललो तो पैसे आणायला, पण म्हातारीच्या रूपात दिवस भावला बाबा. 200 200 टाका ढगच गाठी ना आता. जाऊ दे, आता तर भागलं, उद्या बघू.
पूजा,
का आता बाई कस काय इकडं?
अगं तुझा नवरा कुठे गेला?
काय माहिती कुठे गेले, सकाळपासून अजून काय घरी नाही आली.
अगं माझं सामान आणायला पैसे दिले त्याला, पैसे गेला घेऊन गेला आणि सामान बी घेऊन गेला, सामान बी नाही दिलं.
सामान घेऊन गेला पैसे. अहो येते ना की मग, थांबा जरा, येईन संध्याकाळपर्यंत मग घरी.
कवा देईन कवा येईन? आणि मला सामान नाही ना आता.
मग
असं असतं काय, पैसे घेऊन गेला आणि सामान बी तिकडं आणि ते बी तिकडं.
आता मी काय करू त्याला बरं? तुम्हाला तर माहित होतं ना ती कशी दारू बिरू प्यायचं, तुम्ही काय पैसे द्यायचे त्याच्याकडे?
आता मला वाटलं आणीन, मला काय माहिती तुझं खरंच होतं ग, तू म्हणली दारू पितोय म्हणून.
मग मी सांगितलं होतं ना तुम्हाला.
हो ना, मला वाटलं आणीन सामान, मला विश्वास दिला विश्वासाने.
आणि तुम्हीच वरून म्हणले होते त्याची काळजी घ्या, त्याची हे घे ते घे, पाहिलं ना आता कसं.
हा हो
मग आता
आता काय करावं?
बरं मग थांबा आता बघू आपण जाऊन जरा बघू.
नाही तर दे तुझ्या जवळची असली तुम्हाला.
मग कुठून तू बाई, माझ्या पैसे नाही काही नाही. आता बाई असं काय बोला, त्या पैसे तरी आहे का मायक? आज ते तेवढे पैसे सगळे घेऊन जातो तो.
आता मी काय करू बाई, आता म्हातारा मला हाणीन ना संध्याकाळी आल्यावर.
बरं बरं करू आपण काहीतरी, थांबा आता.
काय करावं बाई आता?
बरं मी म्हणते, मला असं वाटतं आपण थोडस जाऊन.
ते म्हातारा मला म्हणीन का म्हणून the less त्याला पैसे, आता तुला काय.
आता तुम्हाला माहित होतं ना ती पेतो बितो, तुम्ही काय द्यायचे बरं?
हो ना बाया.
बरं जाऊ दे आता, थांबा मी दार लावते, आपण जरा बघू कुठं आहे काय.
हा चल मग येऊ आपण.
या माणसाने पर
आता नुसतं बघू येईन. आता त्याला भेटलं की लय हाणूच आपण त्याला.
चला चप्पल घाली. बाई अहो थांबा, पिऊन पिऊन आले काय? बाई बाई हा बाबा नाही
नाही, अजिबात नाही.
अरे पैसे कुठे आहेत?
पण ये
सामान कुठे आहे माझं?
कोणतं सामान?
किराणा सामान आणायला पैसे दिलते ना तुला?
पैसे कुठे माझ्याकडे?
काय केले? दारू पिऊन आला काय?
मला काय माहिती, मी नाही.
हे बाई बघ तुझ्या नवऱ्याने काय केलं आता.
आता मी तरी काय करू? मला तुम्ही विचारून पैसे तरी दिले का? आणि तुम्ही तर लय म्हणत होते लय चांगला लय चांगला, पाहतो कसा आहे.
मला
आला ना ते दारू पिऊन.
तुम्ही द्यायलाच नव्हते पाहिजे पैसे.
आता काय माहिती असं मला नाही द्यायचा म्हणून.
अहो पण तुम्हाला माहिती आहे ना तो दारुडा आहे, कायला द्यायचं?
हो ना. आता काय करा, आता दे तू माझे पैसे.
आता मी करून देऊ, तुम्ही मला विचारून तरी दिले का?
घरातले असले तर दे त्याचे.
आता बाई मी कुठून देऊ? त्याचं कायचे पैसे टिका, त्या माझे पैसे सगळे खात होतो.
मला
आता काय करू मग? आता सामान दिलं ना माझ्या
किती पैसे, किती किती पैसे, पैसे किती तुमचे?
200.
200 ना?
हा
थांब जरा, मी आलो.
हा, दे मग,
हा आलो कुठं? हे बघ हे असं जाऊ दे बाई आते बाई, मी जाते निघून, तुम्ही तुमचं पा, तुम्हीच पैसे दिले,
दे बाई माझं सामान अजून बाजार माझा माझा बाई माझा म्हातारा मारीन ना मला.
मी काही नाही देत, तुम्ही यांच्याकडूनच घ्या. आता बाई मी कुठून पैसे देऊ? आणि तसं म्हणतो मला नव्हतं विचारून पैसे दिले, आणि तुम्ही तर लय म्हणत होते हा लय चांगला लय चांगला, बघा आता कसा आहे तो. हे बघा आते बाई, तुम्ही तुमचं पाहून घ्या, तुम्ही पैसे दिले तुम्ही निस्तारा, मला नका सांगू दे काही. ठीक आहे मी चालले निघून बाई, तुम्ही पहा तुमचं तुमचं मरू दे बाई.
ए, दे बाबा माझे पैसे.